नमस्कार, सुप्रभात. मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहता आहात News18 lokmat. महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच पुण्यातल्या आंबिल ओढ्यातल्या अतिक्रमण कारवाईचा वाद आता चांगलाच पेटणार असल्याचं दिसतंय. काल या भागामध्ये नीलम गोऱ्हे यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर आज त्या पुन्हा या ठिकाणचा आढावाही घेणार आहेत. दरम्यान आंबिल ओढ्याचा नैसर्गिक प्रवाह बदलता येतो का याची पाहणी मुख्यमंत्री करतील असं नीलम गोऱ्हे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान कुणाच्या इशाऱ्यावरून ही कारवाई करण्यात आली, तसंच या संदर्भात पालिका आयुक्तांना उत्तर द्यावंच लागेल असंही नीलम गोऱ्हे यांनी म्हटलंय. त्यामुळे आता या कारवाईचं गुपित लवकरच फुटण्याची शक्यता आहे. आंबिल ओढ्याच्या या प्रश्नावरून आता राजकारण पेटल्याचं देखील आपण पाहतो आहोत. या सगळ्या विषयीची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी अद्वैत मेहता आहेत सध्या. अद्वैत, आंबिल ओढ्यावर जी कारवाई झाली, जी कारवाई केल्यानंतरची आपण प्रतिक्रिया पाहिली, आक्रमक भूमिका इथल्या सगळ्या या लोकांनी घेतल्याचं आपण बघितलं. पण आता या सगळ्या मुद्द्यावर नेमकं या कारवाई मागे कोणाचा हात होता, कुणी ही कारवाई करायला सांगितली होती, याबद्दलची उत्सुकता जी गेल्या काही दिवसांपासून ताणली गेली होती, कुठेतरी आता त्याबद्दलचा खुलासा होण्याची शक्यता आहे. मात्र ही कारवाई नेमकी कुणी केली, काय नेमकी याबद्दलची माहिती?
बरोबर अजिंक्य, ही कारवाई तर पालिकेने केली हे बरोबर आहे, परंतु मुद्दा असा आहे की ऐन पावसाळ्यामध्ये किंवा आता कोरोना काळामध्ये जे काही नियम आहेत, जमावबंदीचे असतील, संचारबंदीचे असतील, एकत्र किती लोकांनी यावं काय, तर या काळामध्ये ही कशी काय कारवाई केली? नितीन राऊत जे आहेत ऊर्जामंत्री, ते काल आले आणि त्यांनी हे 2-3 मुद्दे जे आहेत ते उपस्थित केलेले आहेत. त्यामुळं आधी सुप्रिया सुळेंनी तर थेट आरोप केला होता की महापौरांनी राजीनामा द्यावा या कारवाईबद्दल. तेव्हा महापौरांनी कुणाचं नाव घेतलं नव्हतं, पण ते सूचकपणे बोलले होते की महापालिकेचा काही संबंध नाही आहे, सुप्रियाताई तुम्ही नीट माहिती घ्या आणि पुणेकर सुज्ञ आहेत की कुणी कारवाई केली. या दरम्यान जे मोर्चे निघाले त्यातल्या बहुजन वंचित आघाडीचा जो मोर्चा होता त्याने थेट आरोप केला सुप्रिया त्यांच्यासमोरच की अजित पवार यांच्या जवळचा बिल्डर आहे आणि त्यांनीच ही कारवाई केली. त्यामुळे त्या म्हटलं की तुम्ही पुरावे द्या, मी कंप्लेंट करते.
हां.
आता या सगळ्यानंतर नीलम गोऱ्हे जे आहेत तर त्यांनी आढावा घेतला आणि त्यांनी स्पष्ट केलं की यात 2-3 बाबी फार महत्त्वाच्या आहेत. एक तर हा जो आंबील ओढा आहे तर तो वळलेला आहे वेगवेगळ्या ठिकाणी आणि तो सरळ करण्यासाठी हे अतिक्रमण झालेलं आहे, ते आम्ही हटवतोय अशी पालिकेची भूमिका आहे. मात्र हा खरोखर नाला जो आहे तो अतिक्रमणामुळे वळलेला आहे का, तो सरळ करायचा असेल तर तज्ज्ञांचं मत काय आहे, असा नैसर्गिक प्रवाह वळवता येऊ शकतो का, असे मुद्दे जे आहेत ते हे केलेलं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घरं पाडण्यासाठी किंवा घरं खाली करण्यासाठी जी नोटीस दिली ती बिल्डरनी दिली आहे, पालिका प्रशासनाने दिली नाही, असंही नीलम गोऱ्हे यांनी म्हटलेलं आहे. आणि आता याचं उत्तर जे आहे ते आयुक्तांना द्यावं लागेल.
हां
या सगळ्यामध्ये आता अजित पवारांनी पण काल प्रतिक्रिया दिलेली आहे की मला का बदनाम करता, माझा काय संबंध आहे या सगळ्या गोष्टीशी.
हां.
यामुळं नेमकी कारवाईचे आदेश कोणी दिले ह्याचं गूढ वाढले. आपल्यासोबत आता काही स्थानिक लोक आहेत ज्यांना ह्याचा फटका बसला, आपण त्यांना विचारूयात. तुम्ही बघताय आता कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, तुमचं काय म्हणणं आहे आता या सगळ्याबद्दल?
माझं या सगळ्याबद्दल मी महानगरपालिकेचे जे अधिकारी या ठिकाणी आले होते, सकपाळ साहेब, या ठिकाणचे पोलीस इंदलकर साहेब आणि DC त्या मॅडम होत्या, तावरे मॅडम होत्या, ह्या सर्वांना मी विचारलं, माझ्यासमोर उभारले होत्या. ताई म्हणलं, तुम्ही हा कोरोनाचा काळ आहे, पावसाचा जो हा प्रकार आहे, ह्या काळामध्ये एवढा फौज फटा किंवा घेऊन तुम्ही कारवाई कशी काय करू शकता तुम्ही? तर त्यांच्याकडे उत्तर देण्यासाठी काहीच नव्हतं, सगळे हातपाला आम्हाला कारवाई करायची आहे. बिल्डरने साधं एक लेटर दिलं होतं, ते लेटर आम्ही त्यांना समोर करून दाखवलं, ह्याच्यावर तुम्ही करू शकत नाही. आम्ही त्यांना विनवणी करत होतो, सगळ्या आयाबाया आमच्या आई बहिणी आडव्या पडल्या होत्या. आमचा 2 वाजेपर्यंत स्टे मिळणार आम्हाला 100% गॅरंटी होती. एक 2-3 तास थांबा. त्यांनी कुणाच्या एका धरपकड चालू केली. बाबासाहेबांच्या ठिकाणच्या प्रतिमा, अण्णाभाऊ साठे शिवाजी प्रतिमा होत्या,
तुमचं असं म्हणणं आहे की त्यांनी जुमानलंच नाही तुम्हाला. मला सांगा, आता राजकारण सुरू झालंय, महापालिकेचे लोक म्हणतात की आमचा काय संबंध नाही, एक प्रकारे सरकारचा संबंध आहे, सरकारचे लोक म्हणतात की महापालिकेची कारवाई आहे.
जुमणलंच नाही.
तर या सगळ्यातनं तुम्हाला काय अपेक्षा आहेत? तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य होणार आहेत का?
आमच्या मागण्या मान्य व्हायलाच पाहिजे, कारण आमची जी घरं पडलेली आहेत ती बांधून मिळाली पाहिजे, पूर्ण नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. आणि हे ओढ्याचं बांधकाम वळवण्याचा काही हे नाहीच आहे, कारण ओढा हा काय आत्ताचाच नाही आहे, पूर्वीपासूनचा ओढा आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की हे जे कारण सांगितलं होतं की ओढ्याचा प्रवाह अतिक्रमणामुळं बदलला ते नाही आहे.
हो, आता पूर आलेले 2 वर्ष झाले, मग 2 वर्षात तुम्ही का नाही कारवाई केली कुठली? जेव्हा पूर आला तेव्हा कुणी नव्हतं आलेलं, पण आत्ताच तुम्हाला काय हे सुचलं?
बरोबर.
आणि नाला बाधित आज कितीतरी वर्ष, 70-70 वर्ष झालं लोक इथं राहत आहेत, मग एवढ्या 70 वर्षाच्या लोकांना आत्ताच नालाबाधित ठरवण्याचं कारण काय?
बरं, दुसरं एक सांगा मला की इथं आता काही लोक जे आहेत त्यांनी मान्य केलेलं आहे पुनर्वसन, काही लोक गेलेले पण आहेत, हां, काही लोक उरलेले पण आहेत वगैरे. तर असं काय आहे का की म्हणजे खूप थोड्या लोकांचाच आता ह्याला विरोध आहे? कारण कसं आहे की अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की अतिक्रमणामुळं पूर येतोच, कुठं कुठंतरी फटका बसतोच, त्यामुळं ही कारवाई झालीच पाहिजे.
हो, आम्हाला जायला काहीच प्रॉब्लेम नाहीये, फक्त आम्हाला लिहून द्यावं त्यांनी की 2 वर्षानंतर 5 वर्षानंतर तुमचं पुनर्वसन इथंच केलं जाईल. आमची फक्त तेवढीच मागणी होती.
तुमचं पुनर्वसनाला तयार आहे तुमची, तुमचं काय म्हणणं आहे?
हो.
आमचंही तसंच आहे. आम्ही इथं जवळजवळ 77 पासून राहतोय. आत्तापर्यंत अशी काही परिस्थिती आलीच नाही आहे. नाल्याचा प्रश्न उद्भवलाच नाही आहे. आत्ताच ह्यांनी दाखवलंय आणि अचानक ही कारवाई केली आमच्यावर, तर मग आम्ही करायचं काय?
आणखीन आपण काही प्रतिक्रिया घेऊयात लोकांच्या. तुम्ही सांगा मला की काय नेमकं काय म्हणजे कोण बोलणार?
बोल की बाबा. प्रकार असा आहे, ज्या वेळेला पूर आला त्यावेळेला इथून पाणी गेलं. ही पाणी हा इथं ऑलरेडी ओढा नाला नाही, नाला पूर्वीचा जो आहे नकाशामध्ये, मग हे पहिलं महापौरच घरपाडा आणि माझे महापौर, आणि हा नाला असा जातो की जो सांगाडा बिल्डिंगचा आहे, नाला वळलाच नाही ना, हा नाला ह्यांनी म्हणजे इथं पाणी आलं पुराचं, त्याच्यामुळे ह्यांनी प्रतिक्रिया काय दिली की हा नाला इथनंच आहे म्हणून.
म्हणजे नाला वळला हे तर गोष्ट खरी, वळलाच नाही नाला.
पण ॲक्च्युली तिथं मातीची भिंत असल्यामुळं वरून पाणी आलं, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की हा नाला आहे इथं, आणि हा महानगरपालिकेने ठराव मंजूर केला. तो कधी केला काय केला आपल्याला माहीत नाही, पण ॲक्च्युली जो नाला आहे पूर्वीचा शिवकालीन, तो हे माझे महापौर आहे, हा नाल्यामध्ये आहे ऑलरेडी. आणि इथून हा सांगाडा जी बिल्डिंगचा, तिथून पुन्हा एक पुढे एक समाज मंदिर आहे, तिथे मिळतो.
नाही, तो मुद्दा लक्षात आला नाही. इथं मला सांगा आता काय भूमिका आहे तुमची या, कारण ही जी स्थगिती दिलेली आहे ती तात्पुरती स्थगिती दिलेली आहे, हां, म्हणजे तुम्हाला दिलासा मिळाला थोडासा, पण कायमस्वरूपी दिलासा मिळेल असं नाही. आता तुम्ही काय ठरवलं या कारवाईनंतर की इथून जायचं का, जे तुम्हाला पुनर्वसन करणार आहे तिथं राहायला, जसे काही लोक गेलेले आहेत, का तुम्ही इथंच तुमची घरं परत बांधून द्या, ह्याच्यावरती ठाम आहात काय?
आम्ही असं म्हणतोय की पूर आला तर तो 2 वर्षापूर्वी आला, पण पूर काय फक्त आंबील ओढ्याला आलेला नाही आहे.
बरं,
पूर आलाय तो कात्रजच्या तळ्यापासून सगळं आलाय.
हो, सगळीकडं आहे,
तर मग तुम्हाला आत्तापर्यंत ह्या कात्रजच्या तळ्यापासून आंबील ओढ्यापर्यंत जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत तर त्या झोपडपट्ट्यांवर का नाही तुम्ही कारवाई केली?
बरोबर
तुम्हाला आंबिल ओढा हा स्पॉट का दिसला?
बरोबर बरोबर.
आणि पुनर्वसनाला आमचा विरोध नाही आहे.
तुम्ही महत्त्वाचा मुद्दा मांडताय. तुमचं असं म्हणणं आहे की आंबिल ओढा जिथून सुरू होतो कात्रजलापासून हा जो सगळा आहे तिथं जिथं जिथं अतिक्रमण झाले असं वाटतंय महापालिकेला किंवा याला, ज्याच्यामुळे हा प्रवाह बदलला पुरतो, त्या सगळ्यावरती कारवाई केली पाहिजे.
हं, हं. हो. हो. हां, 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 हां. हो. हो.
फक्त आंबिल ओढ्याला टार्गेट केलं जातं.
केले. आणि आम्ही असं म्हणतोय की आमच्याही स्वप्न.
बरं अद्वैत, मी थांबवतो आपल्याला काही क्षणांसाठी. आपण या संदर्भात आता प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ देखील आहेत सध्या फोनलाईनवरनं. त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायची आहे, कारण या सगळ्या कारवाईमध्ये आपण बघितलं तर सातत्यानं महापौरांची प्रतिक्रिया महत्त्वाची राहिलेली आहे. मुरलीधर मोहोळ यांचं नेमकं या संदर्भातलं काय म्हणणं आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मात्र या कारवाईमागे नेमकं कोण आहे हा प्रश्न सातत्यानं वारंवार उपस्थित केला जातोय. ऐन पावसाळ्यात या लोकांचं डोक्यावरचं जे छत आहे ते नाहीसं झालंय, पाडलं गेलेलं आहे. त्यामुळं या लोकांची मागणी आहे, नागरिकांची मागणी आहे की इथल्याच भागावरच्या या सगळ्या घरांवर, या सगळ्या बांधकामांवर ही कारवाई का केली गेली आणि तेही ऐन पावसाळ्यातच ही कारवाई करण्यामागचं नेमकं कारण काय? आंबील ओढ्याला टार्गेट केलं जात आहे का, हा देखील प्रश्न काही इथल्या स्थानिकांनी उपस्थित केलेला आहे. ऐन पावसाळ्यातच ही कारवाई का केली हा देखील एक प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. ओढ्याचा नैसर्गिक प्रवाह बदलता येतो का? बदलता येत असेल तर मग इतके दिवस प्रशासन काय करत होतं? हे अतिक्रमण जर असेल तर ते इतक्या दिवसांपासून अतिक्रमण कसं काय सहन केलं गेलं प्रशासनाकडनं, हा देखील महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला गेलेला आहे.
मुरलीधर मोहोळ आपल्यासोबत जोडले जाणारच आहेत थोड्याच वेळात, आपण त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया जाणून घ्यायचीच आहे. मात्र पुन्हा एकदा अद्वैत मेहता यांच्याकडे मी जाणार आहे. अद्वैत, एकीकडे आपण स्थानिकांच्या प्रतिक्रिया तर पाहिल्या, त्यांचं म्हणणं नेमकं काय हे आपण ऐकून घेतलं, पण राजकारण या सगळ्या मुद्द्यावर आता रंगतंय आणि हे प्रकरण येत्या काळात कदाचित आणखी चिघळेल की काय असं वाटतंय. म्हणजे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते, प्रतिनिधी, काही मंत्री देखील यावेळेला या घटनास्थळी येऊन तिथल्या स्थानिकांची चौकशी करून गेले, विचारपूस करून गेले. मात्र अडचणीचे प्रश्न ज्या वेळेला विचारले गेले त्यावेळेला त्यांनी ह्या प्रश्नांना उत्तर देण्याचं टाळलं. सुप्रिया सुळे देखील आलेल्या होत्या, त्यांनी देखील म्हटलं की तुमची जी काही अडचण आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करू. मात्र ज्या वेळेला अजित पवारांच्या संदर्भातले आरोप झाले त्यावेळेला त्यांनी म्हटलं पुरावे द्या, मग आपण त्याबद्दल नेमकी काय कारवाई करायची ते बघू. हे सगळं सुरू आहे, एकीकडे राजकारण सुरू आहे या सगळ्या मुद्द्यावर, हे देखील सध्या दिसतंय. मुरलीधर मोहोळ पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरनं, त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. मोहोळ साहेब, स्वागत आपलं News18 लोकमतमध्ये. आंबील ओढ्याचा वाद आता आणखी चिघळतोय की काय असं वाटतंय, या सगळ्या मुद्द्यावर राजकारण रंगतंय की काय असं वाटतंय, आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया.
निश्चितपणे याच्यामध्ये राजकारण वाढतानाच दिसतंय. खरं तर मूळ प्रश्न राहिला बाजूला की तिथल्या 130 लोकांचं योग्य तऱ्हेनं त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी संवाद करून त्यांचं पुनर्वसन करणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असताना आता याच्यामध्ये काहीच गरज नाही आता राजकारण करण्याची आणि तो विषय वाढवण्याची.
हां
मला असं वाटतं की आता त्याच्यामध्ये महापालिकेने जो काय आंबील ओढ्याचा मास्टर प्लॅन केला त्याच्यातला तो एक भाग होता, पण इतक्या घाईघाईने प्रशासनाने केला, आता तो का केला, त्याच्या मागे काय कारण आहे, हे सगळं आता पुढे आलेलंच आहे.
हां हां
तर मला त्याच्यात नाही जायचं. मला असं वाटतं की महापालिका म्हणून आमचं एवढंच काम आहे की 130 लोकांना आमच्या आता न्याय देणं, त्यांच्या बाबतीतली जी काही पुनर्वसनाची विषय आहेत ते पूर्ण करणे, एकाही व्यक्तीला तिथून बेघर होऊ न देणं ही महापालिकेची आमची भूमिका आणि आम्ही ते करणार.
हां. मोहोळ साहेब, आपण मगाशी म्हणालात की या मागे नेमकं कोण आहे सगळ्यांना माहिती आहे, पण नाव कोणाचंच समोर येताना दिसत नाहीये. आपल्याला जर माहिती असेल तर कृपा करून आपण हे नाव सांगावं, जेणेकरून आणखी या संदर्भातली स्पष्टता येऊ शकेल, तिथल्या लोकांना पण नेमकं कळू शकेल की या मागे नेमकं कोण आहे.
नाही, मला त्याच्यात आता नाही, नागरिकांनाही माहिती आहे, तिथल्या नागरिकांनाही माहिती आहे, त्यामुळे मला आता त्याच्यात जायचंच नाही आपल्याला.
बर
मला असं वाटतं की आता याच्यामध्ये पुन्हा पुन्हा आपण त्याच मुद्द्याकडे मागे जाऊन हा विषय पुन्हा वाढतो, त्याच्यापेक्षाही आता तो संपवणं, तिथल्या 130 कुटुंबांना न्याय देणं, त्यांचं योग्य पद्धतीनं त्यांना विश्वासात घेऊन पुनर्वसन करणं, हा मुद्दाच मला आता महत्वाचा वाटतो.
बर बर. मोहोळ साहेब, आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता देखील आपल्या सोबत आहेत.
महापौर सर,
बोला.
महापौर सर, दोन प्रश्न द्या. ठीक आहे, तुम्ही उत्तर नका देऊ, कोण आहे सुज्ञ आहेत पुणेकर वगैरे, ते सगळं बरोबर आहे. नक्की काय वस्तुस्थिती आहे की हा जो नाला आहे त्याचा नैसर्गिक प्रवाह जो आहे तो बदलला गेलेला आहे अतिक्रमणामुळं, म्हणून आता तो सरळ करण्यात येतोय आणि तो जर सरळ केला तर पूर येणार नाही, का आता जर नाला वळवला म्हणजे त्याचा जो प्रवाह नीट केला तर पूर येईल? कारण आता नीलम गोऱ्हे असं म्हणालेत की हे पर्यावरण तज्ज्ञ किंवा एक्सपर्ट ठरवतील आणि मुख्यमंत्री त्याची दखल घेतील. तर हा नेमका जो मुद्दा आहे तो. आणि दुसरा की तुम्ही असो किंवा पालकमंत्री, ठीक आहे, त्या वादात पडायचं नाही, तुम्ही भेट दिली नाही अशी पण एक तक्रार आहे. प्रत्यक्ष इथं येऊन शहराचे प्रथम नागरिक म्हणून किंवा पालकमंत्र्यांनी पालकत्वाच्या भूमिकेतून तुम्ही या लोकांना भेटून दिलासा द्यायला पाहिजे, ते तुम्ही केलेलं नाही, अशी एक स्थानिकांची तक्रार आहे. तर दोन फक्त उत्तर अपेक्षित आहेत की नेमकं नैसर्गिक प्रवाह हा बदलला गेलाय का?
एक 1987चा जो डीपी आहे, नाही 1987चा जो डीपी आहे त्याच्यामध्ये तो सरळ केलेला नाला आपल्याला दिसतोय, म्हणजे त्याच्यात सरळ आहे, फक्त तो नंतर यू आकाराचा झाला.
हा बोला.
तर त्याच्यामध्ये जवळपास त्या वस्तीमध्ये 600 ते 700 घरं आहेत. हा फक्त 130 घरांचाच प्रश्न होता. जो त्या सरळ नाला जो आहे त्याच्या मना बाधित होणारे साधारणतः 130 घरं आहेत आणि त्याच्यामुळे काही आपण 600 650 घरांचा विषय घेतलेलाच नाही पालिकेने. आपलं म्हणणं एकच होतं की त्याच्यामध्ये या 130 घरांचा नाला सरळ करत असताना आपल्याला योग्य पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन करणं, तर हा त्याच्यातला मुद्दा होता. आणि म्हणून ही 130 घरांचं स्थलांतर करणं, ही प्रक्रिया करणं, फक्त ती ज्या पद्धतीनं कारवाई झाली ती कुठल्याही प्रकारे एकमेकाशी आपण चर्चा करून ठरवून किंवा घाईघाईनं का केली गेली हाच प्रश्न आहे, तो मी कायमच बोलतोय. तर याच्यामध्ये महापालिकेची असली कारवाई आजपर्यंत कधी झालेली आपण पाहिली नाही की इतका मोठा फौजफाटा पोलिसांनी हे सगळं घेऊन सकाळी सकाळी, अशी आजपर्यंत कुठंच कारवाई नाही. तर याच्यामध्ये प्रशासनानं हे जे केलंय हे आता त्याच्या चर्चा एक
पण महापौर साहेब मला सांगा की बरोबर आहे, बरोबर आहे महापौर सर, पण खरं तर कोरोना काळामध्ये पक्ष जरी वेगळे असले तरी तुम्ही काय किंवा अजित पवार यांच्यामध्ये खूप चांगलं ट्युनिंग दिसून आलेलं होतं, त्याचं कौतुकही झालेलं होतं. मग याच बाबत कसं काय कम्युनिकेशन गॅप राहिला की तुम्ही म्हणताय की घाईघाईने कारवाई केली, पावसाळ्यात केली, कोरोना काळात केली, करायला नको होती. त्यामुळे मग म्हणजे खरं तर पालकमंत्री आणि महापौर या दोघांमध्ये उत्तम ट्युनिंग दिसलं होतं जरी पक्ष वेगळे असले तरी. याच्या बाबतीमध्ये असं काय झालं की मग नाराज झाले, तुम्हाला कालच्या बैठकीला पण बोलवलं नाही, आणि आता हे कशामुळे घडलं? म्हणजे
मलाच ते समजत नाहीये की हे का घाईघाईत झालं. मी तेच म्हटलं की हे तर उत्तर प्रशासनच देऊ शकेल ना की का दबाव होता आणि त्यांनी का ऐकलं सगळं एवढं कोणाचं, असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे तो मुद्दा घाईघाईनं झाला हे मी सातत्यानं बोलतोय.
म्हणजे आयुक्त
आता आयुक्तांना तो प्रशासन प्रमुख आयुक्तांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. एक हा विषय आहे. दुसरा राहिला नागरिकांच्या संदर्भातला प्रश्न. आमचे लोकप्रतिनिधी असतील, तिथले विषय संदर्भातली माहिती घेणं असेल, त्या दिवशी सुद्धा सातत्यानं त्या संपर्कात होतो, मी गावाला होतो, संपर्कात होतो.
कारवाई थांबवावी अशी सुद्धा माझी त्या ठिकाणी भूमिका होती. फक्त आता हे इतकं सगळं गोष्टी झाल्या त्याच्यानंतर आता हा विषय झाल्यानंतर मला असं वाटतं की आता फक्त एकच आहे की आम्हाला त्याचं लवकरात लवकर हा विषय त्या नागरिकांचं पुनर्वसन करून संपवावा.
बरोबर.
आता त्याच्यामध्ये रोज नवीन नाही.
मोहोळ साहेब, थोडंसं आपल्याला थांबवतो, मला माफ करा, मी पुन्हा एकदा येतो आपल्याकडे. आपलं या संदर्भातलं म्हणणं मी पूर्ण करायला आपल्याला वेळ देणारच आहे. आपल्यासोबत सध्या नीलम गोऱ्हे देखील आहेत फोन लाईनवरनं. नीलमताई, आपण या सगळ्या घटनास्थळी भेट दिली होती, तिथल्या सगळ्या स्थितीचा आपण आढावा घेतला होता आणि स्थानिकांची अडचण, त्यांच्या व्यथा देखील आपण जाणून घेतल्या होत्या. या सगळ्यानंतर आपण एक महत्त्वाचा मुद्दा देखील मांडला. मुख्यमंत्री या सगळ्याबाबतचा योग्य तो निर्णय घेतील, कारण पर्यावरण तज्ज्ञांचं मत देखील घेणं गरजेचं आहे असं आपण आपलं मत व्यक्त केलं होतं. नीलमताई, मात्र या सगळ्यामध्ये आता राजकारण रंगतंय आणि कुठेतरी हा सगळा मुद्दा चिघळतोय की काय असं दिसतंय, काय नेमकं त्याबद्दल वाटतं?
मुळामध्ये असं आहे की लोकांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती जे समाजकारण व्हायला पाहिजे आणि ज्याच्यावरती लोकहितासाठी एकमत व्हायला पाहिजे पुणे शहरामध्ये, की जी आतापर्यंत अनेक बाबतीतली पुण्याची परंपरा आहे, ते न घडता सगळ्यांनी मौनाचं राजकारण केलं. जेव्हा तुम्ही दाखवत होता सकाळपासून, अद्वैतलाही कल्पना आहे, तुम्हालाही कल्पना आहे, 12 वाजेपर्यंत कोणीही काही त्याच्यावरती बोलतच नव्हतं माझ्याखेरीज आणि वाहिन्यांखेरीज.
हो हो.
मुरलीधर मोहोळ आज खरं तर आमचे ते चांगले स्नेही सहकारी आहेत, पण आज अशी लाईनवरून ओपनली अशी चर्चा करायची वेळ येते.
हं.
तर मुळामध्ये असं आहे की आता ही कारवाई होऊन सुद्धा जवळजवळ 5-6 दिवस होऊन गेले, तर आतापर्यंत महापालिकेतले महापौर म्हणून त्यांनी चौकशीचे आदेश द्यायला हवे होते.
हं.
कशा प्रकारने ही कारवाई तुम्ही का केली या प्रकारने पावसाळ्याच्या तोंडावर?
हां, हां, हां.
मी त्यांचा एक मुद्दा समजू शकते आणि मी आज त्याच्यासाठी अजून सुद्धा धोकादायक असणारे जे भाग आहेत तिथे दुरुस्तीचं आम्ही काम केलंय असं जे महापालिका म्हणते आहे, तर मी त्याची आज पाहणी करून समजून घेण्यासाठी जाणार आहे की परत पावसाळ्याचं पाणी तुंबल्यावर जर का प्रश्न तयार होणार असतील तर महापालिका तर कुठली महापालिका ही सक्षमच असते, मुंबई असो पुणे असो, मला त्याच्यात राजकारण करायचं नाहीये.
हं.
पण जसं आंबील ओढ्याबद्दल एक अत्यंत घाईने कारवाई करण्यात आली, सातत्याने अधिकारी काय सांगतायत की आम्ही नोटिसेस दिल्या होत्या, पण नोटिसेस दिल्यावर दुसरी कोरोनाची लाट होती, लोक घराबाहेर पडू शकत नव्हते.
हां.
अशा मार्च एप्रिलमध्ये नोटिसेस देऊन मे महिन्यानंतर त्यांच्या संदर्भामध्ये काही त्यांना वेळ न देता, आणि 2 प्लॉट्स आहेत तिकडे, एक 28 आहे आणि एक 2 आहे, त्या दोन्ही प्लॉट्सचा मिळून एक SRA होणार आहे.
हां.
तर याच्यावरती कोणी आदेश दिले काय दिले याच्यावरती अजूनही मी असं सांगते जाहीरपणाने, पुणे पालिकेने चौकशी नेमावी ना समिती, ज्या प्रकारनी कारवाई झाली.
हं. बर.
हे पहा, अतिक्रमण किंवा लोकांना सुरक्षिततेसाठी हलवणं तात्पुरतं का होईना हे अपरिहार्य असतं, हे सगळ्यांनाच कळतं आहे.
हं. बरोबर.
दुसरं, स्वस्त घरांमध्ये राहायला जावं, आपल्याला घरं मिळावी ही नागरिकांची अपेक्षा आहे, ती उलट चांगल्या पद्धतीने कशी पूर्ण करायची याच्यासाठी मी 18 तारखेला मीटिंग घेतली होती.
हं.
त्या सगळ्याची माहिती वेळोवेळी सगळ्यांना कळवलेली होती. माननीय मुख्यमंत्र्यांना जे मी भेटले ते मी स्वतः आयुक्तांना सांगितलं होतं.
हं.
पण मला असं वाटतं की आयुक्त आणि प्रशासन हे कोणाच्या इशाऱ्यावरून काम करतंय का? महत्वाचं म्हणजे कार्यपद्धती, ज्या प्रकारनी बायकांचे डोक्याचे केस ओढून त्यांना काढलं गेलं तिथून, खरोखर गेल्या 40 वर्षामध्ये पुण्यात अशी एकही कारवाई झालेली मी पाहिली नाही, मुंबईत सुद्धा मी पाहिली नाही अशा पद्धतीने झालेली कारवाई अलीकडच्या काळात.
हां. हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळे हे असं सगळं अमानुष वर्तन, मला तर असं काळजी थोडी वाटते की कोणी याच्यामध्ये हितसंबंधी लोक आहेत का, की जे महापालिकेला, राज्य शासनाला अडचणीत आणण्यासाठी प्रशासनातूनच चुकीची भूमिका बजावतायत.
हां.
आणि म्हणून मला असं वाटतं आज सुद्धा कालची जी जनरल बॉडी सोमवारची पोस्टपोन झाली, ITIला ऑनलाईन ठरली, पण तातडीचा म्हणून ह्या विषयासाठी त्यांनी बैठक घेऊन त्याच्याबद्दलची चौकशी समिती तुम्ही नेमा आणि 8 दिवसामध्ये बघा की ही कारवाईचे पोलिसांना असे आदेश कसे काय दिलेले आहेत, त्याच्याबद्दल तरी निदान पुण्याच्या नागरिकांना कुठेतरी सुसंस्कृत असं दर्शन पुणे महापालिकेचं होणं अपेक्षित आहे.
हं, हं.
आणि राज्य सरकार जे काय करायचं ते करणार आहे या सगळ्यामध्ये, आमचंही त्याच्यावरती लक्ष आहे.
हां, हां.
आणि 7 जुलैला कोर्टाची तारीख आहे, त्यामुळे तोपर्यंत काही त्या संदर्भात कोर्ट काय पुढे म्हणेल ते करायलाच लागणार आहे राज्य शासनाला आणि महापालिकेला दोघांनाही.
बरोबर.
पण त्याच्या आधी आपली काय जनतेशी बांधिलकी आहे हे तुमच्या समोर, तुमच्या माध्यमातून जनतेच्या समोर व्यक्त होतंय, त्याबद्दल मी आभारी आहे आपली.
बिलकुल. नीलमताई, आपण प्रतिक्रिया दिली त्याबद्दल आपले आभार. पण या सगळ्यामध्ये मुरलीधर मोहोळ आपल्या सोबत आहेत, ते सातत्यानं म्हणतायत की या सगळ्या मागे कोण आहे नेमकं जनतेला माहिती आहे, जनता सुज्ञ आहे. मोहोळ साहेब, मात्र एक आरोप देखील केला गेला की ज्या वेळेला ही सगळी कारवाई होत होती आपल्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला जात होता, पण आपल्याशी संपर्क होऊ शकलेला नव्हता. त्यातच नीलमताई आता असं म्हणतायत की कुठेतरी जे स्थानिक नेते आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं मौन जे आहे या सगळ्या प्रकरणाबाबतचं ते थोडंसं एक प्रकारे दुःखदायक आहे किंवा ते लोकांना रुचणारं नाहीये. मोहोळ साहेब, त्याबद्दल नेमकं काय वाटतं?
नाही, मौनचा विषयच नाही. याच्यामध्ये मला जे काही ती परिस्थिती त्यावेळेस जी होती ते मी स्पष्टपणे बोललोय ना, मी मौन ठेवलेलंच नाही की याच्यामध्ये महापालिका प्रशासनाने ॲज अ महापौर म्हणून आणि आमचे कुणी बाकी पदाधिकारी म्हणून यांना कुणालाही याची कल्पना नव्हती की त्या दिवशी अशी पहाटे पहाटे कारवाई होणार आहे.
हां हां हां.
याच्या संदर्भात एक महापालिकेत बैठक नक्की झाली 8 दिवसापूर्वी, तिथे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील.
नाही, पण मोहोळ साहेब, ज्या वेळेला आपल्याला संपर्क करण्याचा प्रयत्न होत होता त्यावेळेला आपल्याशी संपर्क होऊ शकत नव्हता. सातत्यानं अनेक लोक मदतीसाठी आपल्याशी
हो ठीक आहे ना, आता संपर्क नाही झाला म्हणजे काय त्याचा अर्थ काय त्याला आपण निगेटिव्ह घेणं नाही योग्य नाही, याचा विषय असा आहे.
नाही, निगेटिव्ह घेण्याचा मुद्दा नाही मोहोळ साहेब.
हा,
यानंतर देखील स्थानिकांची अशी अपेक्षा होती की शहराचा प्रथम नागरिक म्हणून आपण त्या ठिकाणी येणं, तिथल्या लोकांची अडचण, त्यांचं दुःख समजून घेणं गरजेचं होतं.
पूर्ण विषय हा गांभीर्यानेच घेतलाय आम्ही सगळ्यांनी.
बर
त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा होणार नाही.
बर.
जे झालंय ते चुकीचं झालंय. जसं ताई म्हणाल्या की आपण प्रशासनाला आदेश दिले पाहिजे होते, चौकशी केली पाहिजे, तर प्रशासनाला स्पष्टपणे आदेश आहेत की या सगळ्या विषयाचा आपण खुलासा केला पाहिजे.
हां.
दुसरा मुद्दा राहिला की मुख्य सभा त्या दिवशी जी तहकूब झाली तर त्याच्यामध्ये मुख्य सभेमध्ये हा विषय झाला असता, चर्चा झाली असती, आदेश झाले असते, परंतु त्याच दिवशी ज्या दिवशी मुख्य सभा होती त्याच दिवशी राज्य सरकारचं सकाळी आम्हाला एक आदेश आला की त्याच्यामध्ये राज्यातल्या सगळ्या महापालिका, सगळ्या नगरपालिका, सगळ्या पंचायत समिती, जे काही जिल्हा परिषद असेल याच्या सगळ्या सभा ज्या आहेत त्या आता ऑनलाईन पद्धतीने घ्या, कारण पुन्हा राज्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय, त्यामुळे ती आम्हाला सभा ऑनलाईन करावी लागली आणि ऑनलाईनमध्ये एवढे लोक एकत्र येऊन ह्याच्यामध्ये चर्चा होत नाही. तर माझा मुद्दा एवढाच आहे आता की आपण आता मागे न जाता याच्यामध्ये काय मार्ग सगळ्यांनी सामंजस्याने काढावं. नीलमताई आम्हाला मार्गदर्शन करतीलच, याच्यामध्ये पालकमंत्री असतील, महापालिका प्रशासन आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये मला असं वाटतं एक मार्ग आता काढला पाहिजे की झालं हे सगळं चुकीचं झालं, ठीक आहे, आता याच्यामध्ये योग्य दिशेने जाऊन योग्य पद्धतीने सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे ह्याच्यामधला निर्णय करू आणि आमच्या या सगळ्या नागरिकांना योग्य तो न्याय आता देऊ, एवढंच मला असं याच्यामध्ये वाटतं.
म्हणजे मोहोळ साहेब, याच्यापुढे या सगळ्या मुद्द्यावर राजकारण होणार नाही, आपल्या परीनं तरी आपण ग्वाही देता याबद्दलची?
मी माझ्या परीनं ग्वाही देतो, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण होणार नाही. आता जे काय चाललंय हे थांबवलं पाहिजे. आता काय होतं, रोज एक तिथे नेता गेला आणि रोज एक स्टेटमेंट केलं तर त्याच्यामध्ये उलट याच्यामध्ये राजकारण वाढतं. तर मला असं वाटतं जे काय असेल ते चर्चा करू, संपूया, पण असं केल्याने हा विषय वाढेल, एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांना.
बिलकुल मोहोळ साहेब, धन्यवाद. आपण News18 लोकमतशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ होते आपल्यासोबत फोनलाईनवरनं, त्यांनी ग्वाही दिलेली आहे या मुद्द्यावर राजकारण येत्या काळात होणं चुकीचं आहे, ते होऊ दिलं जाणार नाही आणि दुसरीकडे या इथल्या लोकांना देखील न्याय मिळाला पाहिजे, त्यांना दिलासा मिळाला पाहिजे, अशीच भावना त्यांनी यावेळेला व्यक्त केलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश पालिकेला दिल्याचं देखील ते म्हणतायत. नीलम ताई गोरे देखील आपल्यासोबत आहेतच फोन लाईनवर, त्यांची या संदर्भातली आणखीन एक प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. नीलमताई, आपण आताच ऐकलं मुरलीधर मोहोळ नेमकं काय म्हणाले. राजकारण तर होणार नाही या काळात, या सगळ्या प्रकरणावर पुढच्या काळात, मात्र ज्या पद्धतीची सगळी ही घडामोड घडली, या सगळ्या प्रकरणामध्ये घटनाक्रम हा सगळा घडला, ते पाहता इथल्या स्थानिकांना दिलासा मिळणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आता कोर्ट याबद्दलचा जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घेईलच, ते येत्या काही दिवसात आपल्याला कळेलच, मात्र राजकारण होणार नाही आणि हा सगळा मुद्दा यापुढे चिघळणार नाही यासाठी नेमकं काय करावं असं वाटतं?
असं आहे, माझ्या संदर्भात आम्ही शिवसेना तर आम्ही कुठलंच राजकारण केलं नाहीये. इनफॅक्ट माझी अशी समजूत होती आतापर्यंत की सर्वच पक्षांचा या गोष्टीला पाठिंबा मिळेल आणि मुळामध्ये हे होऊन SRAच्या नोटिसेस जातात काय, गेल्यानंतर आता त्यांना जी घरं मिळाली आहेत पर्याय म्हणून, तर कालच मी SRA मध्ये मीटिंग घेतली, त्याच्यात त्या बाधित लोक जे अजून तिथे राहत आहेत त्यांना बोलावलं होतं आणि ज्यांना शिफ्ट केलंय सक्तीने त्यांनाही बोलावलं होतं. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला जे राजेंद्र नगरमध्ये जागा आहे तिथे चौथ्या मजल्यापर्यंत डुकरं येतात, सगळे पाणी चोक होतं, तिथे परत पाणी साठतं, तर आम्हाला तिथे जागा नको आहे. मग मार्ग असा आहे की लेकटाऊन परिसरात तिथे सुद्धा हाच प्रश्न आहे, जिथे SRAच्या पर्यायी जागा आहेत त्या फार भयंकर आहेत. तर माझी पुणे महापालिकेकडून अपेक्षा आहे की बऱ्याच इमारती लो इन्कम ग्रुपसाठी बांधलेल्या रिकाम्या पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये या लोकांना सामावून घेणं किंवा तो जो विकासक आहे त्यांनी 3,500 रुपये भाडं जे दिलंय त्याच्याऐवजी त्यांनी 6,000 रुपये भाडं दिलं तर हे लोक कुठल्याही बळाचा वापर न करता बरेचसे लोक शिफ्ट व्हायला तयार आहेत असं काल त्यांनी सांगितलेलं आहे.
हं. हां.
आज परत त्यांची SRA बरोबर मी मीटिंग घेते, पण ही सगळी प्रक्रिया पुणे महापालिका आणि SRAनी करायला हवी होती.
हां.
त्याच्या आधीच एखादं प्रोसेस करण्याच्या आधीच हे अशा पद्धतीने सगळं ज्याला आपण म्हणून घिसाडघाई केल्यामुळे लोकांचे फार वेदना आणि दुःख लोकांना झालेले आहे आणि सगळ्या महाराष्ट्रभर पुणे शहराची बदनामी झाली.
हां, हां. नीलमताई, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं विचारायचा आहे. आता हा मुद्दा येत्या काळामध्ये सुटावा यासाठी आपण स्वतः पालकमंत्री अजित पवार आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार का? हा सगळा प्रश्न सुटला जावा तातडीनं, त्याबद्दलचा काहीतरी तोडगा निघावा सकारात्मकपणे, याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहात?
अहो, अजितदादांशी तर बोलणं म्हणजे आमच्या रोजचा कामाचाच भाग असतो.
हां, हां.
कुठलंही निवेदन जेव्हा आम्ही पाठवतो तर हे सुद्धा आंबील ओढ्याचं सुद्धा निवेदन मी त्यांना स्वतःला, म्हणजे आमची बैठक झाली तर आम्ही त्यांना मुख्यमंत्री ते अजितदादा ह्या सगळ्यांनाच प्रत्येक बाबतीमध्ये त्यांचं मार्गदर्शन घेत असतो, मदत घेत असतो.
हं. बरोबर.
तर त्यांनाही निवेदन पाठवलेलं होतं.
हां.
त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंनी जाहीर केलं मीटिंगमध्ये की आम्ही अजितदादांशी संपर्क करूनच स्थगिती दिलेली आहे.
बर.
त्यामुळे अजितदादांनी कधीही या संदर्भामध्ये याबद्दल जे काही ते निर्णय घेतील ते आम्हाला जर का विश्वासात घेतलं आणि लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं, कोणी काय म्हणेल की ताईंचा काय संबंध, अरे ज्या ठिकाणी लोकांचं अशा पद्धतीने अवहेलना होत असेल एकदा, आणि हे पहा कसं एकदा एकीकडचे असे लोक हटवले तर बाकीच्या ठिकाणी पण हीच पद्धत अवलंबिली जाईल आणि हे आपल्या सरकारला शोभेचं नाही, लोकशाहीला शोभेचं नाही.
हां. हां, हां, हां. हं. हं, हं. हां.
अजितदादांनी कुठेही या संदर्भामध्ये आम्हाला बोलावून मीटिंग जर का केली आणि लोकांचं म्हणणं ऐकून घेऊन त्याप्रमाणे या SRAच्या विकासकाला थोडी वेसण घातली तर हा प्रश्न सुटू शकणार आहे.
हं. हां. बिलकुल. नीलमताई, खूप खूप धन्यवाद. आपण बोललात News18 लोकमतची या महत्त्वाच्या मुद्द्यावर आणि या सगळ्याबद्दलचं आपलं मत व्यक्त केलं त्याबद्दल. या कारवाईचं गुपित नेमकं केव्हा उलगडणार हा खरा प्रश्न उपस्थित केला जात होता. जे राजकारण रंगतं या मुद्द्यावर ते नेमकं केव्हा निवळणार हा देखील मुद्दा उपस्थित केला जात होता. पण तिथले जे लोक आहेत ज्यांची घरं पडलेली आहेत, पावसाळ्याच्या तोंडावरती पाडली गेलेली आहेत कारवाईच्या नावाखाली, त्यांना नेमका दिलासा केव्हा मिळणार हा महत्त्वाचा मुद्दा होता. त्याबद्दल देखील महापौर मुरलीधर मोहोळ यांनी आश्वस्त केलेलं आहे की तातडीनं त्याबद्दलची पावलं उचलली जातील. या सगळ्या मुद्द्यावर सध्या स्थगिती आहे, कोर्ट याबद्दलचा निर्णय येत्या काही दिवसात घेणार आहे. मात्र राजकारण या सगळ्या मुद्द्यावर रंगता कामा नये हीच एक अपेक्षा या निमित्तानं स्थानिकांकडनं व्यक्त होतीये. दिलासा मिळावा हीच एक अपेक्षा व्यक्त होतीये. ब्रेकची वेळ झाली आहे. ब्रेकनंतर इतरही महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. बघत रहा News18 lokmat.